मराठा आरक्षणाची आग्रही मागणी धरणारे Manoj Jarange Patil हे वीस जानेवारीला अंतरवाली सराटी इथून निघालेले आहे. आज चोवीस जानेवारी आहे. आजचा त्यांचा आंदोलनाचा हा चौथा दिवस आहे. Manoj Jarange Patil जे आहेत ते आज मुंबईमध्ये मुंबईमध्ये सव्वीस जानेवारी पोहोचणार आहे, परंतु पुण्याकडनं ते आज पुण्यामध्ये असताना पुण्याकडनं ते आज लोणावळ्यामध्ये येणार आहेत. आजचा हा चौथा दिवस आहे. परंतु या संदर्भात जर आपण बघितलं तर हे सगळं होत असताना जेव्हा दोन दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावरती राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, यामध्ये जी शिंदे समिती आहे किंवा एकंदरीतच राज्य मागासवर्गीय आयोग आहे त्या त्यांची एक तातडीची बैठक मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि या संदर्भात आजपासून जे आहे तो महा राज्य मागासवर्ग आयोगाच्या सर्वेक्षणाला आज सुरुवात झालेली आहे. राज्यातले छत्तीस जिल्हे असतील किंवा सात कॅन्टोन्मेंट असतील या इथे ही सर्वेक्षण आजपासून करण्यात येणार आहे आणि मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी मुख्यत्वे मुख्यत्वे जे आहे ते सर्व सर्वेक्षण करण्यात येणार आहे. एकंदरीत आज तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीच्या या कालावधीत हे संपूर्ण सर्वेक्षण जे आहे ते पूर्ण करायचे आहे आणि यालाच आजपासून सुरुवात झालेली आहे. दरम्यान सर्व सर्वेक्षणाच्या कालावधी दरम्यान नियुक्त केलेले अधिकारी आणि कर्मचारी जे आहेत ते घरोघरी जाऊन कुटुंबाची माहिती घेणार आहे आणि या संदर्भात जे आहे ते आयोगाकडनं सत्या सदतीस प्रश्नांची प्रश्नावली तयार करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे ते सर्वेक्षण दरम्यान केवळ मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबाची माहिती जी आहे ती या सदतीस प्रश्नांद्वारे किंवा प्रश्नावलीद्वारे भरून घेतली जाणार आहे आणि कुटुंब आरक्षित प्रवर्गात येत असल्याची माहिती मग प्रांगणाला मिळाल्यास त्यानंतर कुटुंबाची पुढची माहिती घेतली जाणार आहे. एकंदरीतच हे सर्वेक्षणाचं काम सुरू झालेलं असतानाच आज जेव्हा मुख्यमंत्र्यांनी या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात पत्रकारांना प्रश्न विचारला तेव्हा पत्र मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलंय आपण पाहूया.
सरकारची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. ओबीसी समाज, इतर समाज कुणाचंही आरक्षण कमी न करता, त्यांना धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची जबाबदारी सरकारची आहे. आणि त्यामुळे जसं Jarange Patil यांच्या मागणीनुसार कुणबी दाखले, कुणबी प्रमाणपत्र, कुणबी नोंदी मोठ्या प्रमाणावर शोधल्या, मोठ्या प्रमाणावर सापडल्या, त्याची प्रमाणपत्र वाटपाचं काम सुरू आहे. कॅम्प घेऊन आपण त्याचं प्र-, वा-, वाटप सुरू केलेलं आहे. जवळपास एक दीड लाख लोक त्याच्यावर तीन पाळ्यांमध्ये, तीन शिफ्टमध्ये काम करतायत आणि कुणबी जातीचे, कुणबी ज्या जुन्या नोंदी आहेत त्या शोधण्याचं काम त्यांनी केलंय. आणखी देखील कुणबी नोंदी अगदी निजामकालीन उर्दूमध्ये, फारसीमध्ये, अ, मोडी लिपीमध्ये जे आहेत त्या शोधण्यासाठी देखील आपण सरकारने एक्सपर्ट नेमलेले आहेत. आणि मागासवर्ग आयोग पूर्णपणे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतोय. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर किंबहुना महाराष्ट्रामध्ये दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करतायत, संपूर्ण प्रशासन काम करताय, गोखले इन्स्टिट्यूट, टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतायत. आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काय निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे. हा शब्द सरकारने दिलेला आहे. त्यामुळे त्याचबरोबर क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये जी दाखल झाली आहे तिथे देखील एक सुदैवाने एक विंडो आपल्याला मिळाली आहे की तिथं देखील त्याच्यामधून मोठा दिलासा मराठा समाजाला मिळू शकतो. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला मिळेपर्यंत ओबीसीला असलेल्या सवलती देखील मराठा समाजाला देण्याचा निर्णय जो सरकारने घेतला आहे त्याची अंमलबजावणी सुरू आहे. डिटेलमध्ये आमचे मंत्री या बाबतीमध्ये तुमच्याशी व्यवस्थित सविस्तरपणे बोलतील, परंतु मी एवढंच सांगतो, सरकार पूर्ण सकारात्मक आहे. सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्याच्या पूर्ण प्रक्रिया जी आहे ती आपण करतोय. त्या बाबतीत सर्वेक्षण सुरू आहे, त्याचबरोबर त्यांना प्रश्नावली दिलेली आहे, टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी आपली माहिती त्या सर्वेक्षण करायला येणाऱ्या अधिकाऱ्यांना अतिशय अचूक दिली पाहिजे. आणि मराठा समाजाला जे सुप्रीम कोर्टाने जे देवेंद्र फडणवीसांच्या काळात आरक्षण दिलं होतं ते हायकोर्टामध्ये आम्ही टिकवलं होतं. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं. ते का रद्द झालं त्याच्यावर मी आता बोलत नाही.
तर आपण बघितलं राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी असं सांगितलं की आजपासून हे सर्वेक्षण सर्वेक्षण जे आहे राज्य मागासवर्गीय आयोगाचं ते झालेलं आहे. एकतीस जानेवारी पर्यंत म्हणजे पुढच्या आठ दिवसात हे सर्वेक्षण आपल्या हाती येईल आणि त्यानंतर हे सर्वेक्षण किंवा हा अहवाल जो आहे तो प्राप्त झाल्यानंतर या संदर्भात विशेष अधिवेशन जे आहे ते बोलावण्यात येईल. आपण जर बघितलं तर हिवाळी अधिवेशनातच मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात जे आहे मराठा आरक्षणासंदर्भात घोषणा केली होती, परंतु Manoj Jarange Patil हे जेव्हा अंतरवाली सराटीतून निघणार होते त्याच्या दोन ते तीन दिवस आधी त्यांनी असं सांगितलं की एकोणीस तारखेला या संदर्भात विशेष अधिवेशन घ्या. त्यानंतर Manoj Jarange Patil निघाले. आज त्यांच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे, परंतु Manoj Jarange Patil यांनी सुद्धा या संदर्भात असं सांगितलं की माझ्या चर्चेसाठी अजूनही दार खुलं आहे, परंतु आम्ही मुंबईमध्ये येण्यावरती ठाम आहे. एकंदरीतच Manoj Jarange Patil यांनी सुद्धा सरकारला एक पाऊल मागे घेत असं सांगितलं की अजूनही माझ्याकडे चर्चेसाठी दार खुले आहे. सरकारकडनं नक्की आता चर्चेसाठी कोण जातं का हे सुद्धा पाहावं लागेल, कारण बच्चू कडूंनी जी मध्यस्थी केली होती ती निष्फळ ठरलेली आहे. Manoj Jarange Patil हे त्यानंतर आंदोलनाला निघाले आणि Manoj Jarange Patil यांनी असंही सांगितलं की ज्यावेळेस आम्ही मुंबईत येऊ आणि मराठा समाजावर जर दबाव टाकण्याचा प्रयत्न कराल तर आम्ही जे कोणी मंत्रिमंडळातील मंत्री असतील त्यांना घेराव घालू, असा अशा प्रकारचा इशारा सुद्धा Manoj Jarange Patil यांनी दिलेला आहे. आता उद्या Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा पाचवा दिवस असणार आहे. उद्या मुंबईच्या वेशीवरती जे आहे हे आंदोलन येईल. पनवेल मार्गे, पनवेल वाशी मार्गे जे आहे ते मुंबईमध्ये हे आंदोलन करते किंवा Manoj Jarange Patil यांच्याबरोबर असणार आहे. लाखो मराठा समाज बांधव जे आहेत ते मुंबईच्या दिशेने रवाना होतील आणि यानंतर किंवा त्याआधी चर्चेसाठी कोणी जातं का किंवा मुंबईत आल्यानंतर आझाद मैदानावर किंवा शिवाजी पार्कवर कोणी मुख्यमंत्री स्वतः किंवा जे शिष्टमंडळ असेल ते जातात का हे सुद्धा पाहावं लागेल.